News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह चार जणांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. प्रिन्सकुमार हरिनारायण सिंग यांनी नगर शहरातील हॉटेल यश पॅलेसचे मालक शशिकांत गाडे, मॅनेजर राकेश सिंग, युवराज गाडे, रमाकांत गाडे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. प्रिन्सकुमार सिंग यांनी फिर्यादीत म्हटलंय की राकेश सिंग आणि शशिकांत गाडे यांनी मला 9420130181 या नंबरवरून फोन करून तू हॉटेल उदयनराजे पॅलेसलाच का कामाला गेला असं म्हणत शिवीगाळ करत तू नगर सोडून तात्काळ जा, ते आमचे विरोधक आहेत, नाहीतर तुला व तुझ्या मालकाला आम्ही खोट्या गुन्ह्यात अडकवून टाकू अशी धमकी दिली असल्याचे प्रिन्सकुमार सिंग यांनी फिर्यादीत म्हटलंय. तर प्रिन्सकुमार सिंग यांच्या फिर्यादीवरून शशिकांत गाडेंसह चार जणांविरोधात 351, 352 नुसार अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.